कॅन्डिडेट्स सगळ्यांच्या नजरा पोलीस भरतीवरती जास्तीत जास्त कल आता यायला लागला. चांगली गोष्ट आहे. ते सेवा एकदम जबरदस्त झकास कार्यक्रम. पण सोबत त्यामध्ये येणारे जे काही टॉपिक असतील, अभ्यासक्रम तोच असतो, सिलेबस लेवल कमी जास्त होत राहते आणि काही मार्क असतात ज्याच्यावर कट ऑफ लागत असते आणि तेच मार्क आपल्याला कव्हर करायचे आहेत. म्हणून प्रत्येक घटक आणि प्रत्येक बोललेला शब्द हा तुमच्यासाठी व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असेल. अरे समजत आहे का? बाकी काही दुखणार ते कमी. आता ते इथून स्टार्ट होईल. काल आपण तुम्ही एक गोष्ट चेक केली तर विभक्ती हा शब्द वि अधिक भज यापासून बनला आणि याचा अर्थ आहे गट किंवा विभाग. बोला ना, सांगा ना, गट किंवा काय रे? त्यामध्ये म्हणजेच काय, ज्या नामाचा एखाद्या नामाचा किंवा सर्वनामाचा वाक्यामधल्या इतर शब्दाशी संबंध दर्शवण्यासाठी त्यांना जे प्रत्यय लागतात त्या प्रत्ययांचे गट किंवा विभाग म्हणजेच विभक्ती होय. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाहत असताना ते जास्त काचकूच होत आहे का? हो, बरं असेल तर राहू द्या, तुम्हाला ते आवश्यक आहे. गट किंवा विभाग म्हणजे विभक्ती होय. आयुष्यभर लक्षात ठेवायचं सर, विभक्ती प्रत्यय पण असतात. विभक्ती लागलेला शब्द म्हणजेच विभक्ती, विभक्ती प्रत्यय लागलेला शब्द म्हणजेच विभक्ती. एखादं उदाहरण घेतलं, कुत्रा, राम, रस्ता, काठी, मार. पण आपल्याला यामध्ये जर आपण कुत्रा, राम, रस्ता, काठी, मार थोडासा शब्दांचा एकमेकांशी संबंध येत नाहीये, याला काही प्रत्यय लावतात आणि असं बोलल्या जातं म्हणजे कुत्र्याने समोर काय होईल, रामाला, कुत्र्याला, नेक्स्ट रामाने, रामाने, रस्त्यात, रस्त्यात बरोबर आहे, रस्त्यात इकडं रस्त्यात सोबत काठीने, आणि लास्ट पॉइंट काय राहील, मार. हे असं कंप्लीट आपलं एक वाक्य झालं. म्हणजे यात काय झालं, हे जे काही लागलेले आहेत या प्रत्ययामुळे नामाचा त्यामधल्या एकमेकांशी संबंध आला आणि यामध्ये सांगता येईल या अशा प्रत्ययांचे गट आणि विभाग, सिंपल म्हणजे विभक्ती. दुसरी कन्सेप्ट पण सांगितलं जातं, नाम किंवा सर्वनामाचा वाक्यातल्या इतर शब्दाशी संबंध दर्शवण्यासाठी त्यांच्यात जो बदल होतो त्या बदलास विभक्ती असे म्हणतात. परत एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याच विभक्तीमध्ये काल आपण पाहिलं होतो की जसं एक कन्सेप्ट आहे सामान्य रूप. सामान्य रूपामध्ये तुम्ही चेक केलं होतो. सामान्य रूप म्हणजे नेमकं काय, तर ज्या नाम किंवा सर्वनामाला, नाम किंवा सर्वनामाला विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय, कारण शब्दयोगी अव्ययाचं लहानात लहान रूप म्हणजेच प्रत्यय होय. दोघांचंही काम सेमच आहे.
प्रत्यय सुद्धा नाम किंवा सर्वनामाला जोडतात. शब्दयोगी अव्यय सुद्धा नाम किंवा सर्वनामाला जोडतात. प्रत्यय सुद्धा नाम किंवा सर्वनामांना जोडून वाक्यातल्या इतर शब्दाशी संबंध दर्शवतात. त्याच पद्धतीनं शब्दयोगी अव्यय सुद्धा नाम किंवा सर्वनामाला जोडून त्यांचा वाक्यातल्या इतर शब्दाशी संबंध दर्शवतात. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे? फरक मात्र दोघांमध्ये एक आहे की शब्दयोगी अव्यय नेहमी जोडूनही लिहितात आणि स्वतंत्रही वापर करता येतो शब्दयोगी अव्ययांचा. पण प्रत्ययांचा तसं नाही, प्रत्यय ही नेहमी जोडूनच लिहावे लागतात, त्यांचा वाक्यात स्वतंत्र वापर होत नाही. ज्यांचा स्वतंत्र वापर होत नाही ते शब्द राहत नाही, म्हणून प्रत्यय हे शब्द नसतात. प्रत्ययांना स्वतःचा अर्थ नसतो. आपला शब्दसिद्धीमध्ये सेपरेट चॅप्टर आहे. तुम्ही जर थोडंसं <clears throat> वरच्या लेवलच्या एक्झाममध्ये जर गेले, तुम्हाला प्रत्ययामध्ये खूप जास्त ताणून परीक्षेत प्रश्न असतात, मेन्सच्या वगैरे एक्झाम्स असतात, असो त्यामध्ये लक्षात ठेवा प्रत्यय हे आपण शब्दसिद्धीमध्ये शिकणार आहोत. प्रत्ययांना स्वतःचा अर्थ राहत नाही, प्रत्यय हे स्वतंत्र वापरू शकत नाही. शब्दयोगी अव्ययांचा स्वतंत्र वापर होऊ शकतो. शब्दयोगी अव्ययांना स्वतःचा अर्थ असतो. शब्दयोगी अव्यय हे शब्द असतात. पण बऱ्याच एक्झाम मध्ये काय असतात, प्रत्ययावरून विभक्ती ओळखली जाते. पण मागच्या काही एक्झाम मध्ये शब्दयोगी अव्यय दिलाय आणि विभक्ती ओळखा म्हटलंय. जसं एक उदाहरण होतं, भगतसिंगांनी देशासाठी प्राणार्पण केले. काय म्हणतो सुलतान, आवाज येत आहे का? गुड. भगतसिंगांनी देशासाठी प्राणार्पण केले, विभक्ती ओळखा. मग त्यामध्ये आपल्या लक्षात पाहिजे होता की हा जो साठी, हा जो काही शब्दयोगी अव्यय आहे हा चतुर्थी विभक्तीचं काम करत होता. आणि बरेच सारे असे जे शब्दयोगी अव्यय आहेत ते प्रत्ययांचे कार्य करतात. आणि त्यामुळं हे आपल्याला या गोष्टी इथं पाहणं आवश्यक आहे. तुम्हाला काल प्रॉपर कंडिशन सांगितलं मी, नेमकं का तर काचं उत्तर पण माहीत पाहिजे. कारण एखादी एक्झाम जायला जात असताना कोणती एक्झाम द्या, प्रॉपर मेहनत दोन पाऊल समोरची पाहिजे. आला पोलीस भरतीला क्वेश्चन एकदम हुक मारला की बाजूला झाला पाहिजे. ओके, तर हे यामध्येच आपण पाहिलो सामान्य रूप. सामान्य रूप म्हणजेच काय असतं की ज्या नाम किंवा सर्वनामाला विभक्ती प्रत्यय लागण्यापूर्वी त्या नाम किंवा सर्वनामामध्ये होणारा जो बदल आहे तो सगळ्या प्रत्ययांसाठी सारखा असतो, समान असतो, एकच असतो, सामान्य असतो. त्यालाच म्हणतात सामान्य रूप. जसं आपण परत एखादं उदाहरण पाहू आज. कोणा वाचा, झाड. झाड या नामाचे सामान्य रूप सांगा. सिंपल आहे. एखादा प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावून पाहायचा, कोणताही लावू शकता, काही हरकत नाही. कोणता लावता? झाडला की झाडाला? झाडाला. मग याला प्रत्यय लागला कोणता? आणि ला प्रत्यय किंवा एखादा प्रत्यय लागण्यापूर्वी नामाच्या मूळ रूपात होणारा जो बदल असतो त्याला काय म्हणायचं? झाडचा सामान्य रूप काय होईल रे गुडिया? झाडा. हे असं काय टेन्शन आहे? जसं आपण एखादा काल पण आपण पाहिलो, त्याच्यामध्ये भरपूर सारे सांगता येईल आपल्याला.
वाघ असेल तर त्याचा वाघचा काय होतं सामान्य रूप? वाघा. कुत्रा असेल तर हा, कुत्र्याने. एकदा का सामान्य रूप झाला रे झाला, हा याचा सामान्य रूप आहे. एकदा का सामान्य रूप झाला, कोणताही प्रत्यय लावा, कोणताही शब्दयोगी अव्यय लावा, यामध्ये होणारा बदल सगळ्यांसाठी सारखा समान सामान्य. कुत्र्याला म्हणा, कुत्र्याचा म्हणा, कुत्र्या खाली म्हणा, कुत्र्यावर म्हणा. समजत आहे का? अरे टॉपिक गुलू गुलू का? आपल्याला भरपूर सारा पल्ला गाठायचा आहे, पण आता संयम, पेशन्स आवश्यक आहे. हो म्हणा. तर हे असं असतं की या पद्धतीने आपल्याला ते सामान्य रूपाची दुनिया असते. सोबत आपण थोडंसं एक्झाम ओरिएंटेड जात आहोत. मागच्या प्रश्नपत्रिका काय म्हटल्या वरच्या लेवलच्या एक्झामच्या, कारण तिकडे त्या प्रश्नांची लेवल कमी झाली की मग इकडे आपल्याला देतात ते क्वेश्चन. तर त्यामुळे आपल्याला यामध्ये मागच्या एक्झामला पण होतं एक कारकार्थ आणि उपपदार्थाच्या बाबतीमध्ये. कारकार्थ आपल्याला दिसायला 8 दिसतात, पण 8 कारकार्थ नाहीच. कारकार्थांची संख्या किती आहे? 6. कारकार्थ 6च, आणि या कारकार्थांची संख्या 6 असते. त्यामधले विभक्त्या एकूण 8 आहे, विभक्ती व्यवस्था 8 आहे, आणि 8 मधल्या कारकार्थांची संख्या किती आहे? 6. कारकार्थ आहे 6, विभक्ती आहे 8. हे असं पाहते, हे 8 विभक्त्या, कारकार्थ किती? 6. याच्यामधला जो षष्टीचे जे प्रत्यय आहेत त्याच्यामध्ये सांगता येईल आपल्याला काय? चा, ची, चे, आणि सोबत चे, चा, चहा, चे, चा, ची, हे एका वचनातले आणि बोंबलून हे त्यामध्ये पाहता येईल षष्टी लक्षात ठेवा, कोणत्या घटकाचा संबंध कुठं संबंध येईल सांगता येईना.
अनेक वचनातले.
षष्टी विभक्ती नेहमी विशेषणाचं काम करते. कोणाचं काम करते? विशेषणाचं. कुठल्या राहू प्रत्ययवरून विभक्ती ओळखतात. चाचीचे हे जे प्रत्यय आहे षष्टीचे आहे, म्हणून मागच्या काही या एक्झामच्या अगोदरच्या एक्झाममध्ये क्वेश्चन होता, बऱ्याच साऱ्या लोकांचा धिंगाणा उडाला, आयोगाचा आन्सर पण सेम आला. म्हणजे बोललो होतो त्या पद्धतीनं. एक वाक्य होतं, नक्षलवाद्यांनी युवकाची हत्या केली. काहींचं म्हणणं होता हत्या हे काय आहे, नाम आला होता आन्सर आयोगाचा, पण बऱ्याच विद्यार्थ्यांचा कन्सेप्ट थोडासा बाबतीत बोलण्यात आला होता की सर युवक हा नाम राहायला पाहिजे. अरे बाबा, युवक हा नाम होताच, पण त्याला एक प्रत्यय लागला षष्टीचा, कोणता? चा, ची, चे. म्हणून तो वाक्य बनलं. युवक असे म्हणू शकला, हत्या केली असे म्हणू शकले असते, पण हत्या न म्हणता युवकाची हत्या केली. कोणाची सांगा? युवकाची. हा जो युवक आहे हा काहीतरी विशेष बोलत आहे हत्या या नामाबद्दल, म्हणून हत्या हा नाम होता. कारण विशेषण कधीच एकटा येत नाही, हा नेहमी नामासोबत येते. कोणासोबत येते? नामासोबत.
अरे समजत आहे का? या 2-3 टेक्निक असतात. व्हॉट्सअप, युट्यूब, फेसबुक कुठेही जा, अजिबात भेटत नाही. कळालं अगरबत्ती? ठीक आहे. मग याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल, नक्षलवाद्यांनी युवकाची हत्या केली. काय केली? हत्या केली. कायचं उत्तर, कोणचं उत्तर, कोणालाच उत्तर? नेहमी कोण असतो? नाम. येत्या लक्षात सगळ्यांना? आयुष्यभर लक्षात ठेवा. षष्ठी विभक्ती हे विशेषणाचं कार्य करते. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट यामध्ये पाहत असताना आपण काल बोललो होतो की षष्टीचे जे प्रत्यय आहेत चाचीचे, यामध्ये जो दिसतो आपल्याला संबंध, हा संबंध हा मुळात कारक अर्थ नाहीच, हा उपपदार्थ आहे. उपपद अर्थ, ज्याला आपण उपपदार्थ हे असं बोलण्यात आलं. कारक अर्थ म्हणजे क्रियापदाशी संबंध येतो. कोणाशी संबंध? क्रियापदाशी. वाक्यातला सगळ्यात आवश्यक घटक तो म्हणजे असतो क्रियापद. कोण असतो? क्रियापद. आणि क्रियापदाशी संबंध आला त्याला कारक संबंध म्हणतात. हे नेहमी लक्षात ठेवा. आयोग परीक्षेत विचारण्याची शक्यता पण राहील. नाम किंवा सर्वनामाचा क्रियापदाशी जो संबंध येतो त्या संबंधास कारक संबंध म्हणतात. आणि त्याच्यातून जे अर्थ व्यक्त होतात ते असतात आपले कोण? कारक. आणि क्रियापद सोडून इतर शब्दाशी संबंध जर आला तो आपला असतो उपपदार्थ. जसं आपण काल बोललो होतो, आजोबाचा चष्मा हरवला, आणि यामधला उपपद संबंध असतो. संबंध जर सांगता येईल, नामाची मालकी कोणाकडे आहे आणि नामाची मालकी दाखवणारा शब्द उपपदार्थ कोण असतो सांगा? संबंध. जसं मी म्हटलं, ताईने बाळाचे, ताईने बाळाचे खेळणे मोडले, खेळणे मोडले, हे असं. आता मला एक सांगा ना, ओके, प्रत्यय लागला कोणाला आहे? बाळ. बाळला लागला, कोणता प्रत्यय लागला? चे. बरं, बाळचं मग बाळा झाला. बाळा हा काय आहे त्याचा? सामान्य. मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, मोडणारी कोण? मोडणारी कोण आहे? ताई. बरं, काय मोडली?
खेळणे.
बाळ मोडत आहे का?
नाही.
एवढा आहे ना? अरे बाळ मोडल का?
नाही.
मोडत काय आहे? खेळणे. मोडण्याची क्रिया कोणावर घडत आहे? खेळण्यावर. बाळावर घडत आहे का?
नाही.
पण खेळण्याची मालकी कोणाकडे आहे?
बाळाकडे.
या खेळण्याची मालकी, कारण खेळणे कोणाचे आहे?
बाळाचे.
या खेळणे या नामाची मालकी कोणाकडे आहे? बाळ मोडत आहे का? नाही. बाळाचा संबंध कोणाशी आला?
खेळण्याशी.
क्रियापद सोडून दुसऱ्या शब्दाशी आला, त्यालाच म्हणतो आपण उपपद संबंध. आणि त्यामधून अर्थ व्यक्त असतो उपपदार्थ. सिंपल. काल बराच सारा डाटा लिहून पण दिलो होतो, मग एवढं लक्षात ठेवा. सध्या विभक्त्या एकूण किती असतात? 8. आणि कारकार्थ एक काम करू आपण, नेमकं कारकार्थाचा सिस्टम काय आहे ते सगळं चेक करून लिहा.
6.
माझ्यासोबत लिहा, लिहिला त्या लिहा, आवश्यक आहे या गोष्टी. पहिले आपण 6 कारकार्थांची माहिती चेक करू, मग अगोदर, मग नंतर लास्टमध्ये परत विभक्त्या पण आणू.